आपल्या ह्या कोंबड्यांचे पक्षी तुम्हाला कुठेही विकत आणायची गरज नसते, कारण की सुरुवातीला तुम्ही चार पाच कोंबड्या आणल्या, त्यानंतर तुम्ही घरच्या घरीच पिले काढू शकता. जर तुमची अंडी मार्केटला जात नसतील, तुम्ही घरच्या घरीच कोंबडी अंड्यावर बसून त्यांची पिले काढू शकता. अशा प्रकारे आपल्याला कुठं पाच पाच सहा सहा लाखाचे आणि त्याच्यामध्ये ते बायलर पक्षी पाहिजेत, पण त्या बायलर पक्षीवर इतके रोग आणि इतके खाद्याचे याचे पैसे इन्व्हेस्ट करावे लागतात की खूपच जास्त. त्याचा पुन्हा एक नवीन एक मुद्देशीर व्हिडिओ घेऊन आलो मी विवेक दराडे. तर मित्रांनो, आजचा मुद्दा म्हणजेच की कुक्कुटपालन हे कोणत्या जातीचं करावं आणि आपण शेतकरी जे तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला कुक्कुटपालन कोणतं पुरते हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे. मित्रांनो, आता माझ्यापाशी दहा ते पंधरा एकर शेती आहे आणि ती शेती करत करत मी हे पन्नास ते साठ कुकू पक्ष्याचं कुक्कुटपालन बी सुरू केलेलं आहे आणि हे कुक्कुटपालन मला खूपच परवडत आहे. हे कशामुळे तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, बरेचसे शे म्हणजे शेतकऱ्याचे पोर आहेत जे की बायलरचे शेड करायत मोठमोठे पाच पाच सहा सहा लाखाचे आणि त्याच्यामध्ये ते बायलर पक्षी पाहत, पण त्या बायलर पक्षीवर इतके रोग आणि इतके खाद्याचे याचे पैसे इन्व्हेस्ट करावे लागतात की खूपच जास्त. त्याचा एका वर्षाचं नेमके बजेट म्हणजे दहा ते बारा लाख लोक जाऊ शकते, कारण की त्यात खूप इन्व्हेस्टिंग करावं लागते. जर तुमची मर रोग आला तर तुमचे समधे पक्षी मरूही शकतात. त्यानंतर तुमच्या पक्षावर जर रोग आला तर एकदाच समधे पक्षी खलास होऊ शकतात, हजार दोन हजार. त्याच्यामुळं आपण हा गावरान कुक्कुटपालन केलेलं आहे. ते म्हणजे कामुळं तर आपण शेतात काम करतो, त्याच्यामुळं आपलं काय पूर्ण लक्ष या प कुक्कुटपालनावर नसते. त्याच्यामुळं आपल्या कोंबड्यां कमी जास्त झालं बी तर जास्त काय रोग येत नाही किंवा जास्त ह्या गावरान कोंबड्या जास्त रोगाला भेट नाहीत. त्याच्यामुळं गावरान कोंबडी कुक्कुटपालन पुरते. आणि जर तुम्ही हैदराबादी किंवा बॉयलर पोल्ट्रीचं केलं, जर तुमच्या जवळपास थोडीशी जी गंदगी झाली, तुमच्या शेडमध्ये गंदगी हो किंवा तुमच्या आजूबाजूला गंदगी हो किंवा तुमच्या आजूबाजूला काय रोग झाला तर तुमचे समधे पक्षी मरून जातात. पण याच्यामध्ये तसं नाही मित्रांनो. आता मी गेले दोन ते अडीच वर्ष झाले कुक्कुटपालन करतो, आजपर्यंत रोगापासून म्हणजे एकही कोंबडी मेलेली नाही. त्याच्यामुळं माझ्या अनुभवाने सांगालो तुम्हाला गावरान कुक्कुटपालन परवडते. त्यानंतर मित्रांनो, माझं रुटीन काय असते तर मित्रांनो, मी दररोज दिवस पहाटे अर्धा ते एक तास कोंबड्यांना सोडतो. एक तास सोडल्यानंतर त्यांना खायला भरपूर टाकून ठेवतो, पाणी ठेवतो. त्यानंतर माझ्या शेतातले जे बी जे काही काम आहेत ते माझे कामं करतो. त्यानंतर मित्रांनो, दुपारी आल्यानंतर घरी आल्यानंतर आपण जेवण केल्यानंतर जेव्हा खायचा म्हणजे बारा एकच्या नंतर डबल यांना खायला टाकतो आणि डबल शेतामध्ये जाऊन रुटीन काम करतो. त्यानंतर डबल चार वाजता येतो, चार वाजता यांना मोकळे सोडतो, अर्धा किंवा दोन तास मोकळे सोडल्यानंतर यांचं जेव्हा हे मन म्हणजे हलकं झालं त्याचं हिंडू हिंडू, त्यानंतर डबल कोंडून टाकतो. अशा प्रकारे आपलं रुटीन आहे. जर तुम्हाला फुल क म्हणजे फुल कुक्कुटपालनच करायचं असलं तर मग तुम्हाला ते पुरते. पण जर तुम्हाला असं पार्ट टाईम करायचं असेल की जर तुमचं शेतात काम असो किंवा कोणतं बी काम करून त्यानंतर कुक्कुटपालन करायचं असेल तुम्हाला गावरान कुक्कुटपालन पुरते. कारण की मित्रांनो, ह्या कोंबड्या तुम्ही सोडलं ते किडे किटकं हे खातात, लगेच ते त्याच्या मन हे होते हिंडल्या फिरल्यानं. आणि जे बायलर किंवा हैदराबादी कोंबड्या आहेत त्यांना हे कोंडून राहायची आदत असते. एनी टाईम कोंडून राहिल्यामुळं त्यांना खूपच जास्त खाद्य लागते आणि खाद्यावर खर्च आपला वाढते. त्याच्यामुळं हा कुक्कुटपालन पुरते मला. तर मित्रांनो, डबल एक मुद्दा म्हणजे की हा तुम्ही पाहू शकता यांच्या खाली किती गद आहे, म्हणजे की चिखल झाला आहे पाऊस पडल्यामुळं. आता पावसाचं वातावरण साफ झाले, पण इतके दिवस पावसात चिखल झाले तरी ह्या कोंबड्यांना काही इजा किंवा धोका नाही झाला. जर असंच जर तुमच्या प्युअर किंवा हैदराबादी किंवा बॉयलर कोंबड्यांना चिखल झाला असता तर आजपर्यंत दहा बारा कोंबड्या मेल्या असत्या, पण आपली एकही कोंबडी मेली नाही. पहा तुम्ही पाहू शकता. त्याच्यामुळं आपण हे गावरान कुक्कुटपालन केलेलं आहे. आणि गावरान कुक्कुटपालनाचं मित्रांनो नंबर दोनचं की या गावरान कुक्कुटपालनाचं क खत हे इतकं भारी असतंय, तुमचं धानाला याला खूपच लाभदायक असते. त्याच्यामुळं आम्ही शेताच्या हे खाली आमच्या केळी हे लावलेलं फळं येतं, मुगे उडीदे, त्याच्यावरच कुक्कुटपालनाचं केलं आहे, जेणेकरून आपण पाणी सोडलं याच्यामध्ये की समद वाहून खत आपल्या रानामध्ये जाते. अशा प्रकारे आपण गावरान कुक्कुटपालन केले. आणि मित्रांनो उद्यापासून आपण आपल्या कुक्कुटपालनाचा बी आणि आपल्या शेतीचा बी आपल्या यूट्यूब चॅनलवर ब्लॉग टाकणार आहेत. तर बरेचसे तर ब्लॉग टाकायला तुम्हाला आवडेल का नाही ब्लॉग पाहायला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा. परत एक गोष्ट सांगायची राहिली मित्रांनो, ती म्हणजे की आपल्या ह्या कोंबड्यांचे पक्षी तुम्हाला कुठेही विकत आणायची गरज नसते, कारण की सुरुवातीला तुम्ही चार पाच कोंबड्या आणल्या त्यानंतर तुम्ही घरच्या घरीच पिले काढू शकता. जर तुमचे अंडे मार्केटला जात नसतील तुम्ही घरच्या घरीच कोंबडी अंड्यावर बसून त्यांची पिले काढू शकता. अशा प्रकारे आपल्याला घरच्या घरीच म्हणजे तुमची जर अंडी विकली नाही गेली तर तुमच्या पिले निघू शकतात, आणि पिले जर नाही निघले तर अंडी विकली जाऊ शकतात. अशा प्रकारे तुमचं रुटीन चालूच राहते. आणि तुम्ही जर दुसऱ्या कोंबड्या किंवा हैदराबादी कोंबड्या पण मित्रांनो पिले भरपूर प्रमाणात काढत नाहीत, पण आपल्या प्युअर गावरान कोंबड्यांना ही पूर्वीपासूनच सवय आहे की पिले हे त्या स्वतः काढतात. त्याच्यामुळं आपल्याला कुक्कुटपालन पुरते. म्हणजेच की तुम्हाला हे लॉट गेल्यानंतर दुसरा लॉट विकत आणायची पिले याची गरज नाही, याच्यामुळे तुमचा खर्च क भ बराचसा कमी होते, हे तुम्हाला सांगायचं आहे. याच्यामुळेच आपल्याला कुक्कुटपालन पुरते. आता तुम्ही पाहू शकता आपण किती जुगाडू पद्धतीने केलेलं आहे. आता गेले दोन ते अडीच वर्ष झाले आहेत आपण याच शेडमध्ये आपल्या कोंबड्या आहेत आणि आजपर्यंत आपल्याला भरपूर नफा बी दिलेला आहे या कोंबड्यांनी. जास्त काय खाद्य लागत नाही काय नाही, त्याच्यामुळं आम्ही हाच कुक्कुटपालन अजून वाढविणार आहेत आणि अजून मोठं करणार आहेत. हे आमची प्रयत्न वाढणार आहेत, कारण की कुक्कुटपालन पुरते मित्रांनो, कारण की यांना काही आपल्याला म्हणजे कुठं बांधायची गरज नाही, काय गरज नाही, फक्त एक दोन टाईम सोडायचं आणि खायला टाकायची गरज आहे. खाद्य पुरवलं की मित्रांनो ह्यांना काही होत नाही, यांना फक्त भूक सहन होत नाही म्हणून खाद्य पुरवावं लागते. अशा प्रकारचे रुटीन असते. तर मित्रांनो नक्कीच तुम्ही अशा प्रकारचं कुक्कुटपालन करीत असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, जेणेकरून तुमची कमेंटमध्ये आपल्याला कळेल की तुमचं म्हणणं काय आहे आणि त्याच्यानुसार आपण तुम्हाला माहिती देऊ. आणि मित्रांनो आपली माहिती कशी वाटते ते तर नक्कीच सांगा. आणि आपल्या इथून मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच काही ना काही माहिती मिळून जाईल, त्याच्यामुळं त्या व्हिडिओची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ कुठं सर्च करायची गरज नाही न कुठं पाहायची गरज आहे. त्याच्यामुळं आपण आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, जाऊन पाहू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोवर धन्यवाद.